नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत बेसन पिठाची इडली कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात तोंडी लावण्यासाठी एक खमंग चटणीसुद्धा दाखवणार आहे. आणि ही इडली तुम्ही प्रवासामध्ये किंवा झटपट करू शकतात, वेळही कमी लागतो आणि चवीलाही अतिशय उत्कृष्ट असते. तर फर्मेंट करायचं काम नाही आहे पीठ वगैरे, आणि सोप्यात सोपी इडली मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. अगदी झटपट होते आणि वेळही कमी वाचतो आणि खूप छान पद्धतीने होते. फक्त काही पद्धती आहे, काही टिप्स आहे, त्याही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये मी एक चमचा भरून साखर ॲड करणार आहे. आता यामध्ये मी 2 पळी तेल ॲड करणार आहे. चमच्याच्या साहाय्याने म्हटले तर तुम्ही येथे 2 चमचे तेल ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, येथे मी साखर आणि तेल पूर्णतः साखर तेलामध्ये विरघळून घेणार आहे. जेवढी विरघळल्या जाईल तेवढी, नंतर थोडेफार त्याच्यामध्ये कण असतात ते राहू द्यायचे. पाणी ॲड केल्यानंतर ते कणही विरघळून जातात. तर साखरेमध्ये आपल्याला हे तेल, साखर आणि तेल या छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी इडली असते ना तिला चव पण छान येते आणि आपली जी इडली ना ती फुलतेसुद्धा. आणि साखरमुळे काय होतं तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि इडली फुलवण्यासाठी साखरेचा किती प्रमाणामध्ये वापर असतो आणि किती प्रमाणात ती इडली खराब होण्याचे पण चान्सेस असतात, तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मी येथे ना 3 वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. हे समथिंग बेसन पीठ पावशेर असेल. आता हे छान गाळून घेतलेलं आहे आणि एकीकडे आता मी एका परातीमध्ये हे बाऊल घेतलेलं आहे, जेणेकरून खाली पीठ पडणार नाही आणि ओटा पण खराब होणार नाही. तर आता मी यामध्ये हे संपूर्ण पीठ ॲड करून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर तेलामध्ये आपण बेसन पीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि आता हे संपूर्ण बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, येथे कंप्लीट मला 1.5 वाटी भरून पाणी लागलेलं आहे. तर पीठ तुम्हाला आहे ना जास्त पातळही मळायचं नाही आहे आणि जास्त घट्टही मळायचं नाही आहे. मीडियम डो आपल्याला येथे करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही येथे डो मळायचा आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी पीठ येथे मळून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही लक्षात घ्या. एका लाईनीमध्ये हे पीठ आहे ना एक धार अशी पडायला पाहिजे एका लाईनशीर, तर त्या पद्धतीने हे पीठ झाले असं याचे सिम्पटम असतात. आणि एक महत्त्वपूर्ण टीप यामध्ये, जर तुम्ही इनो सोडा वापरणार असाल तर हे पीठ ज्यावेळेस तुम्ही पाणी ॲड करून मळतात त्याच वेळेस छान असं या पिठाला मळून घ्यायचं आहे आणि एक हवासुद्धा देऊ शकता. जेवढं हवं तेवढं तुम्ही या पिठाला या स्टेप पाणी ॲड केल्यानंतर फेटू शकतात, पण ज्यावेळेस सोडा ॲड करतो किंवा इनो ॲड करतो त्यावेळेस हे पिठामध्ये आपण जास्त फेटू नाही शकत. त्यामुळे ना ज्यावेळेस पाणी ॲड केलं त्याच वेळेस छान असं फेटून घ्यायचं. आणि बघा पीठ किती सुरेख झालेलं आहे. हे सिम्पटम्स आहे या पिठाचे आणि या पिठामुळंच इडली खूप छान होते आणि जी आपण साखर जिथे मिक्स झाली नसेल तीही मिक्स होऊन जाते पाण्यामध्ये. तर आता चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि छान असं पीठ मिक्स करायचं आहे. तर एक लक्षात घ्या मित्रांनो की तेल आणि साखर आणि मीठ या तिन्ही गोष्टींमुळे पीठ इतके सुरेख झालेलं आहे आणि पिठाचा एकदम बॅलन्स झालेला आहे आणि पिठाला अतिशय छान अशी चिकनाई आलेली आहे तेलामुळे आणि पिठाला एक गोडवा साखरेमुळे मिळालेला आहे, हे लक्षात घ्या. तर मी येथे एक पाऊच घेतलेला आहे इनोचा, तर तुम्ही लिंबू फ्लेवरमध्ये पाऊच घेऊ शकतात. तर एक कंप्लीट आपल्याला पाऊच लागणार आहे. आणि येथे मी ना इडली स्टँड घेतलेला आहे आणि या इडली स्टँडला आपण आता तेलाचा हात लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्या इडल्या ह्या सहजपणे निघतील आणि चिपकणार नाही. एकीकडे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि इडलीच्या प्लेटासुद्धा तेल लावून ठेवलेल्या आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी इडलीच्या पात्रामध्ये एक अर्धा तांब्या भरून पाणी ॲड केलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. आता जे बॅटर तयार केलेलं आहे त्यामध्ये आपण एक पूर्ण सॅचे लिंबू फ्लेवरचा इनो ॲड करायचा आहे आणि यांना ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या स्टेजला आपल्याला पीठ सोडायचं नाही आहे, लक्षात घ्या. तर एक महत्त्वपूर्ण टीप, ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही इडलीमध्ये साखर ॲड करतात आणि तेल ॲड करतात तर त्यावेळेस तुम्ही इनो ॲड करतात. तर इनो ॲड करताना पाहिजे तसं पीठ फुगत नाही आणि ते पीठ आहे ना खाली बसतं. का बसतं? तर त्यामध्ये साखर असते. साखरेमुळे ना ते पीठ आहे ना असं जाडसर होतं. त्याच्यामुळे या प्रोसेसमध्ये इनो तर ॲड करायचाच आहे, पण खाण्याचा सोडासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे, जेणेकरून तुमच्या इडल्यांना एक छान असा शायनिंग पण येते आणि फ्लफीनेस येतो. तर मी यामध्ये सुरुवातीला मी इनो ॲड केला. आता बघा इनोचं पीठ असं झालेलं आहे. इनोचं पीठ सहसा फुलतं, पण हे पीठ आहे ना खाली बसलेलं आहे. का? तर यामध्ये साखर ॲड केलेली आहे. आता यामध्ये थोडंसं इनो घातल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि बॅटर थोड्या पद्धतीने नॉर्मल असं पातळ करायचं आहे, खूप जास्त नाही. 2 ते 3 चमचे पाणी ॲड करू शकतात. आणि बघा बॅटर बघा, तर आता ह्या स्टेजला इनो ॲड केल्यानंतर बॅटरमध्ये थोडं पाणी ॲड केल्यानंतर आता आपल्याला चिमूटभर येथे सोडा ॲड करायचा आहे. तर बघा एवढाच मी एक पिंच येथे सोडा घेतलेला आहे. या एक पिंचमुळे तुमच्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट पण होतात आणि कुठेही बसत नाही. त्यातल्या त्यात साखरेचा बी येथे फारसा इफेक्ट होत नाही आणि पिठाला गोडवा पण येतो, तेलामुळे शायनिंग पण येते आणि साखर कुठेही इफेक्ट करत नाही. इनो इनोचं काम करतं आणि सोडा सोड्याचं काम करतं. या महत्त्वपूर्ण टीप आहे, याच्यामध्ये लक्षात घ्या. मी संपूर्ण गोष्टी बारकाईने दाखवलेल्या आहे, त्यामुळेच तुम्हाला इथे समजण्यास सोपे पडेल आणि तुमच्या इडल्या या फसणार नाही.
बेसन इडलीमध्ये ह्याच काही बारीक बारीक गोष्टी असतात, त्या टिप्स तुम्हाला सांगणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा जो पदार्थ तो फसणार नाही. तर आता आपलं पीठ फायनल तयार झालेलं आहे आणि इडलीच्या साच्यामध्ये आपण इडलीच्या प्लेटांमध्ये छान असं पीठ ॲड करून घेणार आहोत. तर संपूर्ण प्लेटमध्ये बॅटर ॲड करून घेतलेलं आहे. आता ह्या पावशेर पिठामध्ये कंप्लीट आपल्या 3 चाळणी भरलेल्या आहे पिठाच्या. तर चार चारच्या प्रमाणे 12 इडल्या आपल्या पावशेर पिठामध्ये बरोबर अशा बसलेल्या आहे. तर तुम्ही छान व्यवस्थित पद्धतीने ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे आणि पाणीसुद्धा कडकडीत उकळू द्यायचं आहे. आणि आता या स्टेजला मी व्यवस्थित येथे संपूर्ण जाळी लावून घेतलेली आहे. आता यावर मी झाकण ॲड करणार आहे आणि 15 ते 20 मिनटं मी या स्टेजला ठेवणार आहे. तर 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकतात खूप छान पद्धतीने आपल्या इडल्या येथे झालेल्या आहे. मी झाकण काढून एकदा चेक केलं तर खूप छान पद्धतीने या झालेल्या आहे. आता या इडल्या मी एका इडली स्टँड मी सगळे काढून घेतलेले आहे आणि थंड होण्यासाठी ठेवलेले आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे शब्दात सांगू शकत नाही इतक्या सुरेख या इडल्या झालेल्या आहे. तर बघा, हाताने सहज निघतील आणि चमच्याच्याही साहाय्याने तुम्हाला गरज नाही आहे, इतक्या सॉफ्ट आणि स्पंजी या झालेल्या आहे आणि सहज या अलिप्त होतात. तर तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते, इतक्या सुरेख या झालेल्या आहे. आतून छान अशा इडलीसारख्या टम फुगलेल्या आहे. इनोने इनोचं काम केले, सोड्याने सोड्याचं, तेलाने तेलाचं आणि साखरेने गोडवा सोडलेला आहे. इतक्या सुरेख होतात. तर तुम्ही सांबारसोबत, चटणीसोबत, कशाही सोबत या इडल्या खाऊ शकतात आणि अगदी झटपट होतात, कमी वेळेत होतात, 10 ते 15 मिनिटात होऊन जातात. इतक्या सुरेख पद्धतीने या इडल्या होतात. तर आता मी तुम्हाला इडलीसोबत एक चटणी दाखवणार आहे. ती चटणी अतिशय खमंग असणार आहे आणि घरातल्या साहित्यांमध्ये होऊन जाते, जेणेकरून तुम्ही सांबार किंवा चटणी जे तुम्हाला सोपं पडेल त्यानुसार करा. तर मी येथे शेंगदाणे खोबरं छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे अशाच पद्धतीने भाजायचं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हाला चारच गोष्टींची गरज आहे. आता मी येथे काय करणार आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न वापरता सुरुवातीला हे वाटण मी काढून घेणार आहे, जेणेकरून ज्या वेळेस तुम्हाला गरज असेल त्यावेळेस तुम्ही कोरडं वाटण करायचं आणि पाणी ॲड करायचं आणि छान पद्धतीने तुम्ही हे ग्राइंड करायचं. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. आता येथे मी व्यवस्थित पेस्ट करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कोरडी अशी भरड मी येथे तयार केलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. आता काय करायचं, याच्यातली जेवढी तुम्हाला हवी असेल ती तुम्ही येथे वापरायची, बाकीची काढून घ्यायची.
तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही इडली बनवणार तर तुम्ही अशा पद्धतीने जर चटणीचं सारण तयार करून ठेवलं तर त्याच्यामध्ये तुम्ही गरजेनुसार पाणी ॲड करून मिक्सरला वाटण लावून घ्यायचं आणि छान अशी पेस्ट तयार होऊन जाते. तर यामध्ये गरजेनुसार मी पाणी ॲड केलेलं आहे, 3 चमचे मी वाटण टाकलेलं आहे शेंगदाण्याचं आणि व्यवस्थित येथे मी मिक्सरला लावून घेतलेली आहे. आता यावर तुम्ही छान असा जिरे मोहरीची तडका द्यायची आणि व्यवस्थित पद्धतीने सर्व करायचं. ते इतकी सुरेख होते. आणि येथे मी इडलीला सुद्धा छान असा जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे आणि चटणीसुद्धा अतिशय सुरेख पद्धतीने तडका देऊन केलेली आहे. तर एवढी सोप्या पद्धतीने ही चटणी होते आणि इडली होते. तर मित्रांनो, झटपट अशी इडली पण दाखवलेली आहे आणि इन्स्टंट तुम्हाला जर इडली बनवून खायची असेल तर त्यासोबत कोरडी अशी चटणी पण दाखवलेली आहे. तर मित्रांनो, ताकासोबत किंवा तुम्ही येथे सांबारसोबत, चटणीसोबत, शेंगदाणे खोबरे कुठल्याही चटणीसोबत तुम्ही या इडली सर्व करू शकतात. अतिशय सुरेख होतात आणि झटपट होणाऱ्या इडली आहे. तर ही बेसन इडली कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आपल्या चॅनलच्या नोटिफिकेशन बेलला आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ याच पद्धतीने बघायला भेटेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.